सुप्रभात मित्रांनो, आपण वाचत आहोत भालबा केळकर यांचं शेरलॉक होम्सच्या चातुर्यकथा हे पुस्तक आणि यातलं रक्ताचा डाग या नावाची गोष्ट. मागच्या भागात आपण बघितलं की पंतप्रधान ब्रिटनचे आणि त्यांचे सेक्रेटरी शेरलॉक होम्सच्या घरी गेले. त्यांनी काहीतरी त्यांना महत्त्वाचं पत्र हरवल्याचं सांगितलं. त्याच्यानंतर त्यांच्याशी गोष्ट झाली, सगळी बोलणं झालं आणि मग लेडी होप पण तिथे गेल्या, त्यांच्याशी पण बोलणं झालं आणि आता शेरलॉक होम्स बाहेर गेलेला आहे गोल्डफिंच स्ट्रीटवरती. आता ह्याच्या पुढे बघूया. पुढचे 2-3 दिवस होम्स फारसा बोलण्याच्या मनस्थितीत नव्हता. सारखी जाये करणं, सिगरेटीवर सिगरेटी ओढणं, मध्येच व्हायोलिन वाजवत बसणं, मध्येच विचारमग्न होणं, खाण्यापिण्यात अनियमितपणा आणि अधुरेपणा आणि मी विचारलेल्या प्रश्नांना अर्धवट असमाधानकारक उत्तरं देणं, हे सारं एकच सांगत होते की त्याला काहीतरी सुगावा लागलेला आहे. पण त्यात त्याला समाधानकारक यश मात्र येत नाही. मला वर्तमानपत्रावरून कळलं की ल्युकस खून केल्याच्या आरोपावरून त्याच्या गड्याला मिल्टनला पकडलं गेलं होतं, पण पुराव्याअभावी ज्युरीनी त्याला सोडून दिलं. कुठल्या तरी कारणानं खून झाला असावा असं वाटतं, एवढं फक्त ज्युरीनी निर्णयात म्हटलं. ल्युकस हा आंतरराष्ट्रीय राजकारणात वावरणारा आणि निरनिराळ्या राष्ट्रातील राजकीय पुढाऱ्यांशी मैत्री असलेला उलाढाली माणूस होता आणि हे त्याच्या कागदपत्रांवरून कळलं होतं. त्याची अनेक स्त्रियांशी मैत्री असलेली दिसली, पण फारच थोड्या त्याच्या जास्त खाजगी परिसरात आढळलेल्या होत्या. फार सभ्य आणि नियमितपणे जीवन जगणारा नागरिक असेच त्याच्या खोलीतील कागदपत्रांवरून सिद्ध झालं आणि त्याचा खून गूढच राहिला. मिटनवर कुठल्याच रीतीने आरोप सिद्ध होईना. तो त्याच्या मित्राला भेटायला गेला होता हे अगदी सत्य होतं आणि परत आल्यावर त्याला घडलेला खुनाचा प्रकार पाहून भोवळच आली. तो ल्युकसच्या मर्जीतला होता असं ल्युकसनं त्याला भेट दिलेल्या वस्तूंवरून दिसून आलं. हे सारं मला वर्तमानपत्रातल्या बातम्यांवरून कळलं. होम्सला जरी माहिती असलं तरी ते त्यानं मला सांगितलं नाही. पण जेव्हा त्यानं मला सांगितलं की खून प्रकरण इन्स्पेक्टर लेस्ट्रेडच्या हाती असून त्यानं होम्सला मदतीला बोलवले, तेव्हा होम्ससुद्धा फार बारकाईनं ओळीने 3 दिवस वर्तमानपत्र वाचतोय हे माझ्या लक्षात आलं. चौथ्या दिवशी पॅरिसहून एक लांब लचक तार आली. त्यामुळे प्रश्नाचा उलगडा झाला असं दिसलं. ती वर्तमानपत्रांनी प्रसिद्ध केलेली तार अशी: पॅरिसमधल्या पोलिसांना नजरेस आलेल्या काही गोष्टींवरून नुकत्याच लंडन येथे झालेल्या ल्युकसच्या खुनावर प्रकाश पडेल असं दिसतंय. ल्युकसच्या छातीत खंजीर खुपसलेला आढळला. पॅरिसच्या पोलिसांना अशी माहिती मिळाली की रू ऑस्टरलीज इथे एका लहानशा बंगलीत एक वेडसर बाई राहत आहे. तिचे नाव मॅडम हेनरीन फोर्ने. तिचं नाव मॅडम हेनरीन फोर्ने. ती मंगळवारी रात्री लंडनहून पॅरिसला आली असं कळतं. तिला अत्यंत धोकादायक प्रकारचा मॅनिया झाला आहे असं दिसतं. तिचा ल्युकसच्या खुनाशी संबंध असावा असं वाटतं, कारण मिस्टर हेनरी फोर्ने यांचा फोटो हा अगदी ल्युकसच्या फोटोसारखाच आहे. किंबहुना दोन्ही व्यक्ती एकच आहेत. ल्युकस बहुधा दुहेरी जीवन जगत असावा असं दिसतं. मॅडम फोर्ने ही अत्यंत दीर्घद्वेषी बाई होती असं तपासावरून कळलं. ल्युकसची अनेक स्त्रियांबरोबर मैत्री होती. त्या द्वेषामुळे भडकून तिनं ल्युकसचा खून केला असावा असं दिसतं. चेरिंग क्रॉस स्टेशनवर तिच्यासारखीच एक स्त्री अत्यंत अस्वस्थ आणि संतापलेल्या स्थितीत हिंडताना दिसल्याचं लोक सांगतात. कदाचित वेडाच्या भरात तिनं ल्युकसचा खून केला असावा किंवा खुनामुळे ती पूर्ण पिसाटली असावी. मॅडम फोर्ने सोमवारी रात्री ल्युकसच्या घरावर पाळत ठेवून होती असे आजूबाजूचे लोक सांगतात. पॅरिसमधील डॉक्टर सांगतात की हातून घडलेल्या खुनाचा तिला इतका धक्का बसला आहे की आता पुन्हा शहाणी होणं दुरापास्तच आहे. मी ही सारी बातमी होम्स न्याहारी करीत असताना त्याला वाचून दाखवली आणि विचारलं, या बातमीबद्दल तुझं काय मत आहे होम्स? न्याहारी संपवून होम्स उठला आणि खोलीत फेऱ्या घालत म्हणाला, वॅटसन, तुला मी गेले 3 दिवस काही सांगितलेलं नाही, कारण सांगण्यासारखं काही नव्हतंच. आताची ही बातमीसुद्धा आपल्या हाती असलेल्या प्रकरणात आपल्याला काही मदत करेल असं दिसत नाही. पण ल्युकसच्या खुनाचं गूढ उकललं म्हणायचं, मी म्हणालो. वॅटसन, ल्युकसचा खून हा एक प्रसंग आहे आणि तो सुद्धा आपल्या हाती असलेल्या प्रकरणाच्या मानाने फार सामान्य आहे. एकच महत्त्वाची गोष्ट गेल्या 3 दिवसात घडली आहे, ती म्हणजे काहीही न घडणे. सरकारी ऑफिसातून मला सारखे रिपोर्ट येत आहेत की युरोपात कुठल्याही तऱ्हेची खळबळ वा क्षोभ नाही. आता जर हे पत्र उघडकीला आलं असतं तर गेले 3 दिवस इतकं थंड गेले नसते. याचा अर्थ ते पत्र उघडकीला आलेलं नाही. मग हे कुठं आहे? कुणाजवळ आहे? त्यांना ते दडवून का ठेवलं आहे? हे प्रश्न माझ्या मेंदूत घणासारखे घाव घालत आहेत.
मी अत्यंत अस्वस्थ आहे. ल्युकसचा खून झाला त्याच दिवशी पत्र नाहीसं झालं, हा केवळ योगायोग होता का? त्याला ते पत्र मिळालं तरी होतं का? आणि असेल तर ते त्याच्या कागदपत्रात का सापडलं नाही? त्याच्या वेड्या बायकोनं त्याचा खून केल्यानंतर ते पत्र आपल्याबरोबर पॅरिसला नेलं असं तर नाही ना झालं? तिच्या घराचा तपास पोलिसांना संशय न येता मी कसा घेऊ शकेन? वॅटसन, अशा प्रकरणी कायदा आणि गुन्हेगार दोन्हीही आपल्याला धोकादायकच आहेत. प्रत्येकाचा हात आपल्या विरुद्ध उगारलेला आहे आणि तरी जे पणाला लागलेलं आपले देशाचे हित आहे ते फारच मूल्यवान आहे. हे प्रकरण मी यशस्वीरित्या सोडवलं तर माझ्या आत्तापर्यंतच्या कर्तबगारीवर कळस चढेल. पण अरेच्चा, लेस्ट्रेडला काहीतरी नवीन सापडलेलं दिसतंय. त्याचीच ही आता गड्यानं आणलेली चिठ्ठी सांगते. चल वॅटसन, आपण ल्युकसच्या घराकडे लगेच निघू, होम्स घाईनं म्हणाला आणि आम्ही दोघं बाहेर पडलो. या गुन्ह्याच्या ठिकाणी मी आज पहिल्यांदाच जात होतो. आम्ही तिथे पोचलो तेव्हा लेस्ट्रेड आमची वाट पाहत बाहेरच्या खोलीच्या खिडकीत उभाच होता. त्यानं आम्हाला फारच अगत्यपूर्वक आत बोलावलं. आम्ही प्रत्यक्ष गुन्हा ज्या खोलीत घडला त्या खोलीत गेलो. ल्युकसचं शव अर्थातच तिथं नव्हतं, बाकी सारे तसेच होते. पण जमिनीवर सतरंजीवर रक्ताचा एक मोठा डाग होता. खोलीच्या एकंदर नीटनेटक्या स्वरूपावरून ल्युकस हा अगदी चैनीत राहणारा इतकंच नव्हे तर थोडा बायकी अभिरुची असणारा माणूस असावा असं दिसून येत होतं. आत गेल्यावर लेस्ट्रेडनं विचारलं, पॅरिसहून आलेली बातमी वाचलीत ना? होम्सनं मानेनच हो म्हटलं. लेस्ट्रेड हसत म्हणाला, यावेळी फ्रेंच पोलिसांनी अगदी अचूक छडा लावलेला दिसतोय. ते म्हणतायत तसंच घडलं असेल. ल्युकस हाच फोर्ने असणार. मॅडम फोर्नेने त्याला अनपेक्षित भेट दिली असणार. त्या दोघांची बोलाचाली सुरू होऊन त्याचं पर्यवसान शेवटी ल्युकसच्या खुनात झालं असणार. झालेली झटापट इथे अस्ताव्यस्त पडलेल्या फर्निचरवरून जाणवतच होती. ल्युकसच्या हातात खुर्ची होती, म्हणजे तो बायकोनं उगारलेल्या खंजिरापासून स्वतःचा बचाव करू पाहत होता. हे उघड आहे. आता मला तर सारं अगदी डोळ्यासमोर घडल्यासारखं स्वच्छ उभं राहिलं आहे.
आणि मग मला कशाला बोलावलं? होम्सनं आश्चर्यानं विचारलं. त्याचं कारण निराळच आहे. अगदी साधी गोष्ट आहे, एक साधं गूढ. पण तुला अशा साध्या साध्या गोष्टीतही कुतूहल वाटतं म्हणून मी तुला बोलवलं. या गोष्टीचा मूळ खून प्रकरणाशी काही संबंध नाही, निदान मला तरी तसं वाटत नाही, लेस्ट्रेड हसत म्हणाला. कोणती गोष्ट? होम्सने थोडंसं कुतूहलानं विचारलं. अशा गुन्ह्याच्या जागा असेल तशा स्थितीत राखणं हे माझं वैशिष्ट्य आहे, हे तुला माहितीच आहे. त्याप्रमाणेच या खोलीची व्यवस्था मी ठेवली. एक पोलीस इथे पहाऱ्यावर ठेवला. आज सकाळी ल्युकसच्या शवाचं दफन झाल्यावर मला वाटलं की आता आपण या खोलीतून आपलं प्रस्थान हलवावं, सारी खोली स्वच्छ करावी, नीट लावावी. म्हणून ही जमिनीवरची सतरंजी आम्ही उचलली आणि काय दिसलं असेल असं तुला वाटतंय? लेस्ट्रेडनं विचारलं. काय? होम्सने विचारलं, अत्यंत अस्वस्थ होऊन विचारलं. तुला कधी कल्पनाच करता येणार नाही. हा बघ, सतरंजीवर हा रक्ताचा मोठा डाग आहे. सतरंजीतून रक्त झिरपणारच नाही का? लेस्ट्रेड उत्कृष्ट कलाकाराच्या अभिनिवेशात बोलत होता. अर्थातच, होम्स म्हणाला. पण खाली पांढऱ्या लाकडी जमिनीच्या वर रक्ताचा थोडाही मागमूस नव्हता. खरं म्हणजे सतरंजीवरचा रक्ताचा डाग आणि खाली जमिनीवर झिरपून गेलेल्या रक्ताचा डाग हे अगदी जुळले पाहिजे. लेस्ट्रेड, अगदी बरोबर, पण खाली जमिनीवर डाग नव्हता हे नवलच आहे, होम्स म्हणाला. लेस्ट्रेडने प्रत्यक्ष सतरंजी उचलून दाखवलं. खरोखरच सतरंजीवरच्या डागाला जुळेल असा रक्ताचा डाग जमिनीवर नव्हताच, पण सतरंजीच्या खालच्या बाजूला रक्त झिरपलेलं स्पष्ट दिसतंय. त्या अर्थी जमिनीवर डाग असलाच पाहिजे. म्हणजे आता कमालच आहे, होम्स आश्चर्यानं म्हणाला. होम्सला आश्चर्यचकित केल्याचा लेस्ट्रेडला आनंद झाला होता. तो त्याच उत्साहात म्हणाला, थांब आता, याचा उलगडा मी करतो. खालच्या लाकडी जमिनीवर डाग आहे, पण तो या सतरंजीवरच्या डागाशी जुळत नाही. तो तिसरीकडेच आहे. पहा ना तूच, असं म्हणून त्यानं सतरंजी उचलून प्रत्यक्षच ते दाखवलं आणि म्हणाला, होम्स, या चमत्काराचा अर्थ काय लावायचा? का? अर्थ सरळ आहे. सतरंजीवरचा आणि जमिनीवरचा हे दोन्ही रक्ताचे डाग मूळतः जुळतच असले पाहिजेत, पण कुणीतरी ही सतरंजी हलवली असली पाहिजे, फिरवली असली पाहिजे आणि ही जवळजवळ चौकोनी असल्यामुळे ते शक्य झालं आणि मूळ जागेवर फिरवून सुद्धा ती ठीक बसली. होम्स म्हणाला, हे तर काय सरळच आहे, हे कुणीही सांगेल, पण प्रश्न असा आहे की हे कुणी केलं?
सतरंजी कुणी फिरवली आणि का फिरवली हे लेस्ट्रेडनं विचारलं. या प्रश्नाने होम्सच्या एकूण आविर्भावात बदल झालेला मला दिसला. कसल्या तरी अंतर्गत अस्वस्थपणामुळे तो अक्षरशः थरथरत होता. आता ह्याच्या पुढे बघूया होम्स काय म्हणतोय त्याबद्दल ते उद्याच्या भागात. तोपर्यंत बाय बाय मित्रांनो.